नमस्कार मित्रांनो, Lokrajya Academyच्या यूट्यूब चॅनलवर मी अमोल आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पहा, अकॅडमीने सर्व विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून डेली नवनवीन लेक्चर्स किंवा नवनवीन प्रश्न तुमच्यासमोर आणायचं ठरवलेलं आहे. GS पासून तर मॅथ, रिझनिंग, मराठी व्याकरण सर्व माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत उतरणार आहोत. तर आजचा आपला प्रश्न किंवा टॉपिक जर पाहिला तर रिझनिंग मधला संकीर्ण किंवा मॅथमॅटिक्समध्येही अशा प्रकारचे प्रश्न येतात. तर बघा, प्रश्न काय आहे, एका प्रश्नपत्रिकेत 50 प्रश्न विचारले होते. एकूण प्रश्नांची संख्या किती आहे? 50 प्रश्न विचारले गेलेले आहेत. बरोबर उत्तरासाठी 4 गुण मिळतात व उत्तर जर चुकले तर 2 गुण त्यामध्ये कमी होतात. मायनस मार्किंग क्वेश्चन आहे. जर रामूने सर्व प्रश्न सोडविले तर त्याला एकूण 92 गुण मिळाले, तर त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले? <clears throat> अशा प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी खूप साधी सिंपल, कुठल्याही सूत्राचा वापर मित्रांनो आपण करणार नाही आहोत. खूप सोपं आहे. पहा, तुम्ही जर पाहिलं तर इथं सांगितलेले एकूण प्रश्न किती आहेत बघा, तर प्रश्नांची संख्या आहे एकूण 50. जर मला सांगा मित्रांनो, त्या रामूने किंवा त्या व्यक्तीने एकूण 50च्या 50 प्रश्न बरोबर सोडवले असते तर त्याला किती गुण मिळाले असते? एका प्रश्नासाठी 4 म्हणजेच 50 गुणिले 4, तर एकत्रित त्याला 200 गुण हे हमखास मिळाले असते. इथपर्यंत क्लिअर आहे? बघा, पुढे जर पाहिलं तर त्याला 200 गुण मिळाले असते, मात्र परीक्षेमध्ये त्याला गुण किती मिळाले तर 92 गुण त्याला प्राप्त झालेले आहेत. म्हणून झालेले 92 गुण हे एकत्रित गुणामधून वजा करा. अशा परिस्थितीमध्ये जर वजाबाकी केली तर आपल्याला 108 एवढे मार्क्स किंवा एवढा गुण दिसतात. या आलेल्या हे जे 108 आहे, या 108 ला एकत्रित जर बरोबर विचार केला तर 4 गुण मिळाले असते आणि चुकीचं म्हटलं तर 2 गुण मिळाले असते. 4 आणि 2 यांची एकत्रित बेरीज येते 6. या 6 ने डिवाइड करायचे. इथं जर पाहिलं तर 6 1 6 राहिले 4 मीन्स 48 झाले. 6 8 48. मित्रांनो, हे जे तुम्हाला 18 मिळाले हे नेहमी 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 चुकीचे प्रश्न दर्शवतं. लक्षात ठेवायचं, जे काही पहिलं उत्तर मिळणार आहे हे नेहमी चुकीचे प्रश्न दर्शवतं. म्हणजेच परीक्षेमध्ये एकूण 50 प्रश्न विचारले गेले होते. 50 वजा आपण जर या 18चा विचार केला तर आपल्याला किती मिळणार आहे? 32 इतके प्रश्न त्याने परीक्षेमध्ये बरोबर सोडवले असतील. म्हणजेच ऑप्शनचा विचार जर केला तर ऑप्शन क्रमांक 1 हा आपल्याला उत्तर दर्शवितो. मित्रांनो पहा, सोडवणं सोपं आहे, फक्त बारकाईने लक्ष द्या, एकदा समजून घ्या, 4 ते 5 उदाहरणांची प्रॅक्टिस करा. ही ट्रिक या माध्यमातून तुम्ही कसलाही प्रश्न तोंडी सोडू शकता मित्रांनो, तोंडी. आता आपण परत एकदा पुढचा प्रश्न पाहू, एकदा रिवाइज करतो. बघा, टोटल मध्ये जर पाहिलं तर 50 प्रश्न होते म्हणून 50 गुणिले बरोबर प्रश्नासाठी 4 गुण आले असते, 5 चौक 20, 200 गुण त्याला प्राप्त झाले असते. मात्र त्याला मिळाले ते 92 गुण. हे 92 गुण आपण एकत्रित गुणातून वजा केल्यावरती मिळते 108, 108 मिळाले. या 108 ला आलेल्या बरोबर प्रश्नाचे मार्क किती होते? एका प्रश्नाला 4 मार्क, म्हणून ते 4 आणि एक चुकलं असतं तर 2, म्हणून या दोघांची बेरीज 4 आणि 2 किती आलं? 6 आलं. या 6ने डिवाइड केलं तर अशा परिस्थितीत जे मिळतंय 18, हे नेहमी चुकीचे प्रश्न दर्शवितं. इथं जर चुकीचे प्रश्न विचारलं तर डायरेक्ट उत्तर मिळते, परंतु जर बरोबर प्रश्न विचारले तर आलेल्या चुकीच्या प्रश्नांमधून, एकत्रित प्रश्नांमधून हे चुकीचे प्रश्न वजा करा, तुम्हाला त्याचे बरोबर प्रश्न मिळतील. चला आपण पुढचा प्रश्न पाहूया. पहा हा जर प्रश्न पाहिला तर या प्रश्नामध्ये सोडवण्यासाठी आता तुम्हाला मी एक्सप्लेनेशन सांगितलं, खूप सारी माहिती सांगितली. इन शॉर्ट कसं सोडवता येईल पहा. एकत्रित गुण किती आहेत? एकत्रित प्रश्न आहेत 60. बरोबर उत्तरासाठी किती मिळाले असते त्याला? 2, म्हणून 60 गुणिले 2 किती आलं? 120, बरोबर ना? 6 दुने 12, 120 गुण त्याला मिळाले असते. परंतु चुकीच्या गुणासाठी किती? एक गुण वजा करण्यात येणार आहे. आणि यशवंतने एकूण किती प्रश्न सोडवले? 60 प्रश्न, म्हणजे 60च्या 60 ते प्रश्न त्यांनी सोडवलेले होते. त्याला मिळाले असते 120 गुण. परीक्षेत मात्र त्याला मिळाले किती गुण? 90 गुण. म्हणून वजा 90 केलं तर तुम्हाला एकत्रित यांची वजाबाकी दिसते 30, बरोबर. आता या 30 ला काय करायचंय तर एकत्रित बरोबर आल्यानंतर किती गुण मिळाले असते? 2, आणि चुकीच्या प्रश्नाला किती मिळाले असता? 1. 2 आणि 1 किती रे? 3. म्हणून डिवायडेड बाय 3 केलं तर हा जो काही 10 मिळतो, हा जो 10 मिळतो, हा 10 काय दर्शवणार आहे? चुकीचे प्रश्न दर्शवणार आहे. म्हणून 10 प्रश्न काय होणार? चूक ठरणार. एकत्रित तुम्हाला विचारलंय काय परीक्षेमध्ये बघा, एकूण किती प्रश्नांची उत्तरे चुकली तर 10 प्रश्नांची उत्तरे चुकली. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्ही इतर कुठलाही पुस्तक फॉलो करा, कुठलेही PYQs घ्या, अशा प्रकारचे प्रश्न याच माध्यमातून याच ट्रिकने नक्कीच सुटतील. आणि आमच्या अकॅडमीचा हा जो एक नवीन उपक्रम आहे याचा तुम्हाला सर्वांना फायदा होईल अशा इच्छा अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. मी पुन्हा येईल, तुमच्यासाठी येईल. तोपर्यंत धन्यवाद.